नमस्कार. आज आपण एका अ, अत्यंत महत्वाचा आणि खरं तर खूप रंजक विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे आयुर्वेदातील गर्भसंस्कार आणि त्यातही त्याचा जो पाया मानला जातो तो घटक बीजशुद्धी.
बरोबर.
आपल्याकडे डॉक्टर यशवंत घोडे यांचा एक लेख आहे, गर्भसंस्कारात बीजशुद्धीचं महत्त्व. यात बरीच माहिती दिली आहे.
हो, विस्तृत लेख आहे तो.
तर या माहितीच्या आधारे आपण आज हे समजून घेऊया की ही बीजशुद्धी म्हणजे फक्त एक जुनी कल्पना आहे की खरंच यात निरोगी संततीसाठी काहीतरी गहन विचार आहे.
नक्कीच, बघूया काय येते.
तर मग सुरुवात करूया. बीजशुद्धी हा शब्द ऐकला की म्हणजे नक्की काय, लेखात काय म्हटलंय याबद्दल?
बीजशुद्धी ही संकल्पना म्हणजे दिसते तशी अगदी सरळ नाहीये, खूप खोल अर्थ आहे यात.
अच्छा.
लेखात जसं स्पष्ट केलंय, याचा सरळ अर्थ आहे की होणारे जे आईवडील आहेत त्यांच्या प्रजनन पेशी,
म्हणजे स्पर्म आणि ओवम.
अगदी. पुरुषांचे शुक्रतंतू आणि स्त्रीचं बीजांड यांची शुद्धता, त्यांचं सामर्थ्य आणि त्यांची गुणवत्ता हे जपणं आणि त्यात सुधारणा करणं.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर ही जबाबदारी फक्त स्त्रीची नाही किंवा फक्त पुरुषाची नाही.
दोघांचीही आहे.
हो, दोघांचीही समान आहे.
म्हणजे दोघांच्या सहभागावर भर आहे. आयुर्वेदात याकडे बघण्याचा काही वेगळा दृष्टिकोन आहे का? म्हणजे काही खास संकल्पना?
हो हो नक्कीच आहे. आयुर्वेद याकडे काय म्हणतात त्याला क्षेत्र बीज न्यायाने पाहतो.
क्षेत्र बीज न्याय म्हणजे?
हे समजायला ना शेतीचं उदाहरण अगदी योग्य ठरतं.
ओके.
जसं आपल्याला चांगलं पीक हवं असेल तर जमीन सुपीक लागते, म्हणजे ते झालं क्षेत्र. आणि बी कसं लागतं?
निरोगी, दमदार.
बरोबर, निरोगी आणि दमदार बी लागतं. तसंच उत्तम निरोगी गर्भासाठी स्त्रीचं गर्भाशय आणि तिचं एकंदर शरीर हे झालं क्षेत्र.
हम्म.
आणि स्त्री व पुरुष दोघांची बीज म्हणजे स्त्री बीज आणि पुंबीज ही शुद्ध, निरोगी आणि सक्षम असणं अत्यंत गरजेचं मानलं जातं.
अच्छा.
म्हणजे दोन्ही महत्वाचं.
हो.
यातलं एक जरी कमजोर असेल ना, तर अपेक्षित परिणाम मिळत नाही, असा विचार आहे यामागे.
हे उदाहरण खरंच खूप छान स्पष्टीकरण देते.
हं.
पण मग प्रश्न येतो की या बीजशुद्धीला इतकं म्हणजे इतकं केंद्रस्थानी का ठेवलंय?
हं.
लेखात काही कारणं दिली आहेत.
हां.
त्यातलं पहिलं म्हणजे सुदृढ संततीसाठी याची गरज.
हं. हो.
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हा, आयुर्वेदाच्या गर्भधारणेकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे ना, त्याचा गाभा आहे हा मुद्दा.
हा. अच्छा.
आयुर्वेदानुसार ज्या क्षणी गर्भधारणा होते, अगदी त्या क्षणी स्त्री आणि पुरुषाच्या बीजांची जी अवस्था असते,
म्हणजे शारीरिक आणि सूक्ष्म.
हो, शारीरिक आणि सूक्ष्म पातळीवरची सुद्धा, त्या स्थितीचा थेट आणि खूप खोलवर परिणाम होणाऱ्या बाळाच्या एकूण आरोग्यावर होतो, त्याच्या जडणघडणीवर होतो.
बापरे, म्हणजे इतका परिणाम.
हो, त्यामुळे जर बीज शुद्ध असेल, म्हणजे त्यात कुठले दोष नसतील, ते सामर्थ्यवान असेल म्हणजे गर्भधारणेसाठी आणि वाढीसाठी सक्षम असेल, तर जन्माला येणारी संतती शारीरिकदृष्ट्या निरोगी, मानसिकदृष्ट्या बुद्धिमान आणि दीर्घायुषी होण्याची शक्यता खूप वाढते.
हं. हं. अच्छा.
एका अर्थाने ही पुढच्या पिढीच्या निरोगी आयुष्याची पायाभरणीच आहे असं आयुर्वेद मानतं.
आणि हे शुद्ध आणि सामर्थ्यवान शब्द आहेत ना, ते फक्त भौतिक अर्थाने नाही, तर सूक्ष्म ऊर्जा आणि गुणांच्या पातळीवर पण महत्वाचे मानले जातात.
हो, हे महत्वाचं आहे.
आता लेखातला दुसरा मुद्दा पण याला जोडलेला वाटतो, आनुवंशिक दोष टाळणं.
बरोबर.
म्हणजे आपण ज्याला आजकाल जेनेटिक डिसऑर्डर्स म्हणतो, तशा काही गोष्टी बीजशुद्धीने टाळता येतात असा दावा आहे का आयुर्वेदाचा?
अगदी तसंच. आयुर्वेदामध्ये काही आजार किंवा काही शारीरिक मानसिक प्रवृत्ती या आनुवंशिक मानल्या जातात आणि त्यांचा संबंध थेट बीजाच्या अवस्थेशी जोडला जातो.
हो. अच्छा.
या दृष्टिकोनानुसार बीज तयार होताना किंवा गर्भधारणेच्या वेळी जर पालकांचा आहार योग्य नसेल, जीवनशैली चुकीची असेल किंवा ते खूप मानसिक तणावात असतील, तर या सगळ्याचा परिणाम बीजावर होतो आणि त्यात काही दोष निर्माण होऊ शकतात.
हम्म. आणि मग हे दोष पुढच्या पिढीत जातात?
हो, ते संक्रमित होण्याची शक्यता असते. लेखात जे अपक्व, दूषित किंवा दुर्बल बीज म्हटलंय ना, ते याचंच वर्णन आहे.
हो हो, ते वाचलं.
अपक्व म्हणजे जे पूर्ण वाढलेलं नाही. दूषित म्हणजे शरीरातले जे त्रिदोष आहेत ना, वात, पित्त, कफ, त्यांच्या असंतुलनामुळे ज्याची गुणवत्ता बिघडलीय असं.
आणि दुर्बल.
दुर्बल म्हणजे ज्यात गर्भधारणा करण्याची किंवा गर्भाला पोषण देण्याची पुरेशी ताकद नाही असं बीज.
अच्छा.
आणि इथेच बीजशुद्धीची प्रक्रिया महत्वाची ठरते, कारण या प्रक्रियेमुळे काय होतं की बीजांवर झालेले किंवा होणारे जे संभाव्य निगेटिव्ह परिणाम आहेत ते कमी करून असे दोष टाळण्याचा प्रयत्न केला जातो.
म्हणजे ही एक प्रकारची प्रिव्हेंटिव्ह मेजरमेंट झाली.
अगदी, प्रतिबंधात्मक उपाययोजना.
म्हणजे शारीरिक आरोग्याच्या पलीकडे जाऊन विचार होतोय. हां, पण लेखात अजून एक रंजक मुद्दा आहे.
कोणता?
मानसिक आणि सात्विक गुणांवर होणारा परिणाम. हे ऐकून जरा आश्चर्य वाटलं. म्हणजे शारीरिक बीज आणि मानसिक किंवा सात्विक गुण यांचा संबंध कसा जोडला जातो?
इथेच आयुर्वेदाचा तो होलिस्टिक म्हणजे सर्वांगीण दृष्टिकोन स्पष्ट होतो.
हम्म.
बीज म्हणजे फक्त एक भौतिक कण नाहीये, ती जीवन निर्माण करणारी एक शक्ती आहे आणि तिच्यात सूक्ष्म मानसिक आणि ऊर्जात्मक गुणधर्म पण असतात असं मानलं जातं.
अच्छा.
पालकांची मानसिक स्थिती, त्यांचे विचार, त्यांच्या भावना या सगळ्याचा प्रभाव बीज निर्मितीच्या प्रक्रियेवर पडतो.
म्हणून मानसिक शांततेवर भर.
अगदी. त्यामुळे जेव्हा बीजशुद्धी केली जाते, ज्यात मानसिक शांतता आणि सकारात्मकतेवरही भर असतो, तेव्हा ते बीज अधिक शुद्ध आणि सत्वगुणी बनतं.
असं आयुर्वेदाचं तत्वज्ञान सांगतं.
आणि सात्विक गुण म्हणजे नक्की काय? लेखात दयाळूपणा, धैर्य, चांगली स्मरणशक्ती असं म्हटलंय. हे गुण बीजशुद्धीमुळे कसे काय वाढू शकतात?
याच्या मागे आहे आयुर्वेदातली त्रिगुणांची संकल्पना, सत्व, रज आणि तम.
हो, ऐकलंय.
सत्वगुण म्हणजे शुद्धता, ज्ञान, प्रकाश, समतोल, शांती हे दाखवणारे गुण. रज म्हणजे क्रियाशीलता, चंचलता, महत्वाकांक्षा आणि तम म्हणजे जडत्व, निष्क्रियता, अज्ञान.
बरोबर.
बीजशुद्धीच्या प्रक्रियेत विशेषतः आहारशुद्धी आणि मानसिक शुद्धीमध्ये सात्विक गोष्टींवर भर असतो. म्हणजे कसं, ताजे, नैसर्गिक, पचायला हलके अन्न, शांत आणि सकारात्मक विचार, ध्यान.
हम्म.
यामुळे काय होतं, पालकांमध्ये आणि पर्यायाने त्यांच्या बीजामध्ये सत्वगुणांची नैसर्गिक वाढ होते असं मानलं जातं.
अच्छा.
परिणामी अशा बीजातून जन्माला येणारं जे बाळ आहे त्यात नैसर्गिकरित्याच दयाळूपणा, धैर्य, संयम, चांगली बुद्धी आणि स्मरणशक्ती, भावनिक समतोल यांसारखे सकारात्मक सात्विक गुण येण्याची शक्यता वाढते.
हा विचार खरंच खूप सूक्ष्म पातळीवरचा आहे.
हो, आणि पालकांच्या एकूण व्यक्तिमत्वाचा आणि जीवनशैलीचा प्रभाव किती खोलवर असू शकतो हे यातून दिसतं.
हे खरंच खूप गहन आहे. म्हणजे पालक बनण्याआधीची त्यांची लाईफस्टाईल आणि मानसिक स्थिती ही होणाऱ्या मुलाच्या केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आणि स्वभाव गुणांवर पण परिणाम करू शकते, असा आयुर्वेदाचा दृष्टिकोन आहे.
अगदी.
आता पुढच्या मुद्द्याकडे वळूया, गर्भधारणेतील अडचणी कमी होण्याबद्दल. बीजशुद्धीमुळे गर्भपात किंवा वंध्यत्व यासारख्या समस्यांमध्ये काही मदत होते असं म्हटले, ते कसं?
हो, असा विचार मांडला आहे. आता बघा, गर्भधारणा यशस्वी होण्यासाठी आणि झालेला गर्भ नऊ महिने व्यवस्थित वाढून सुखरूपपणे जन्माला येण्यासाठी बीजाचं स्वतःचं एक आंतरिक सामर्थ्य लागतं. त्याची व्हायटॅलिटी ती खूप महत्वाची असते.
हम्म.
जर स्त्री किंवा पुरुषाचं बीज दुर्बल असेल, कमजोर असेल, तर अनेकदा गर्भधारणाच होत नाही, ज्याला आपण वंध्यत्व म्हणतो.
हो.
किंवा काही वेळा गर्भधारणा होते, पण बीज पुरेसं सशक्त नसल्यामुळे गर्भ गर्भाशयात नीट रुजू शकत नाही किंवा त्याची वाढ व्यवस्थित होत नाही.
त्यामुळे गर्भपाताचा धोका वाढतो.
बरोबर, वारंवार गर्भपात होण्याचा धोका असतो. बीजशुद्धीच्या प्रक्रियेत जे आहार, विहार आणि औषधोपचार सांगितले आहेत त्यांचा मुख्य उद्देश काय? तर बीजाचं पोषण करणं, त्यातील दोष दूर करणं आणि त्याचं बल वाढवणं.
अच्छा.
यामुळे बीजाचं सामर्थ्य वाढतं आणि गर्भधारणेतील तसंच गर्भ टिकून राहण्यातील संभाव्य अडचणी कमी होतात, असा आयुर्वेदाचा विश्वास आहे.
आणि लेखातला शेवटचा मुद्दा थोडा व्यापक आहे, संपूर्ण वंशशुद्धीचा पाया. हे जरा मोठं विधान वाटतंय.
हो.
याचा नेमका अर्थ काय लावायचा?
याकडे ना एका मोठ्या सामाजिक आणि अगदी राष्ट्रीय दृष्टिकोनातून पाहिलं आहे.
राष्ट्रीय?
हो, वंश म्हणजे फक्त एका कुटुंबाची रक्ताची नाळ नाहीये, तर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारे शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि अगदी काही प्रमाणात सामाजिक, सांस्कृतिक गुणधर्म पण यात येतात.
हम्म.
इथे शुद्धी या शब्दाचा अर्थ दोषरहित, निरोगी आणि गुणवान असा घ्यायचा. विचार असा आहे की जर प्रत्येक कुटुंब बीजशुद्धीसारख्या संकल्पनांचा अवलंब करेल आणि निरोगी, बुद्धिमान, सद्गुणी संतती जन्माला घालण्याचा प्रयत्न करेल, तर त्याचा एकत्रित परिणाम फक्त त्या कुटुंबापुरता मर्यादित राहत नाही, तो संपूर्ण समाजाच्या आणि पर्यायाने राष्ट्राच्या आरोग्यावर आणि क्षमतेवर होतो.
हं. अच्छा, म्हणजे समाजाचं आरोग्य सुधारतं.
अगदी. एक प्रकारे ही भावी पिढीच्या गुणवत्तेची आणि सामर्थ्याची सामूहिक गुंतवणूक आहे असा उदात्त विचार यामागे दिसतो. निरोगी आणि सक्षम नागरिक हीच राष्ट्राची खरी संपत्ती असते, हा त्याचा गाभा आहे.
म्हणजे ही वैयक्तिक आरोग्याबरोबरच सामाजिक आरोग्याची पण संकल्पना आहे. हे खूपच विस्तृत विचार आहेत.
हो ना?
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो, ही बीजशुद्धी प्रत्यक्षात साधायची कशी? लेखात चार मार्ग सांगितले आहेत: आहार, विहार, औषधोपचार आणि मानसिक शुद्धी.
बरोबर.
याबद्दल आपण थोडं विस्ताराने बोलू शकतो का? सुरुवात आहारापासून करूया. आहार शुद्धी म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे?
नक्कीच. आयुर्वेदात कोणत्याही उपचाराचा पाया हा आहारच मानला जातो आणि बीजशुद्धीसाठी तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
हम्म.
आहारशुद्धी म्हणजे फक्त काय खावं इतकंच नाही, तर कसं खावं आणि कधी खावं हेही महत्त्वाचं आहे.
अच्छा.
मुख्य भर असतो तो सात्विक आहारावर. सात्विक म्हणजे ताजे, नैसर्गिकरित्या मधुर चवीचे, पचायला हलके, शरीराला आणि मनाला शांत करणारे पदार्थ.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ गाईचं दूध, तूप, ताजं लोणी, मध, गहू, तांदूळ, मूग यांसारखे धान्य, पडवळ, दुधी, कोळा, तोंडली अशा सहज पचणाऱ्या भाज्या, गोड फळं.
आणि काय टाळायचं?
याउलट राजसिक म्हणजे अति मसालेदार, तेलकट, आंबट, खारट पदार्थ जे शरीरात आणि मनात चंचलता वाढवतात. आणि तामसिक म्हणजे शिळे, प्रक्रिया केलेले, अति जड, पचनास कठीण पदार्थ, मांसाहार, मद्यपान जे शरीरात आणि मनात जडत्व आणतात, हे टाळायला सांगितले जाते.
हम्म.
यासोबतच आहार रसपूर्ण असावा, म्हणजे तो शरीरातील सप्तधातूंचं रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, आर्तव यांचं पोषण करणारा असावा.
आणि दोषहर.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो दोषहर असावा, म्हणजे वात, पित्त, कफ या त्रिदोषांचं संतुलन राखणारा असावा. प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार यात थोडा फरक असू शकतो, पण मूळ तत्व हेच राहतं.
आहाराचं महत्त्व कळलं. दुसरा मुद्दा आहे विहारशुद्धी.
यात आपल्या रोजच्या जगण्यातल्या कोणत्या गोष्टी येतात? लाईफस्टाईल म्हणू शकतो का?
अगदी. विहारशुद्धी म्हणजे आपली एकूण जीवनशैली, आपल्या सवयी आणि आपलं दैनंदिन आचरण. यात अनेक गोष्टी येतात.
जसं की?
पहिली गोष्ट म्हणजे नियमित पण माफक व्यायाम. अतिव्यायाम टाळायला सांगितला जातो, कारण तो शरीरातील धातूंचा क्षय करू शकतो.
मग काय करावं?
योगासनं, सूर्यनमस्कार, चालणं हे उत्तम मानलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे पुरेशी आणि शांत झोप. रात्री वेळेवर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे.
ब्राह्म मुहूर्तावर.
हो, ब्रह्ममुहूर्तावर उठणे आदर्श मानले जाते. हे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे वेळेवर आणि शांतपणे जेवण करणं. खाताना टीव्ही, मोबाईल टाळणं.
हम्म.
चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीजशुद्धीच्या काळात ब्रह्मचर्य पालनावर जोर दिला जातो, जेणेकरून बीजाचं रक्षण आणि संवर्धन होईल.
अच्छा.
याशिवाय मानसिक ताणतणाव टाळणं, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणं आणि आपली रोजची दिनचर्या पाळणं.
Daily routine.
हो, डेली रुटीन. आणि ऋतूनुसार आचरण म्हणजे सीझनल रुटीन, ऋतुचर्या पाळणं हे सुद्धा विहारशुद्धीचाच भाग आहेत.
म्हणजे थंडीत वेगळं, उन्हाळ्यात वेगळं?
अगदी. थंडीच्या दिवसात शरीराला ऊब देणारे आणि स्निग्ध पदार्थ खाणे, तर उन्हाळ्यात थंड आणि द्रव पदार्थांचे सेवन करणे. ही शिस्तबद्ध जीवनशैली बीजाच्या गुणवत्तेवर सकारात्मक परिणाम करते.
म्हणजे आहार आणि विहार यातून एक प्रकारची नैसर्गिक शुद्धी अपेक्षित आहे. पण लेखात तिसरा मार्ग औषधोपचारांचा पण सांगितला आहे.
हो.
याची गरज कधी भासते आणि यात काय केलं जातं नक्की?
औषधोपचार हा तिसरा टप्पा आहे आणि तो नेहमी गरजेनुसार आणि तज्ज्ञ वैद्याच्या सल्ल्यानेच केला जातो. असं नाही की प्रत्येकाला याची गरज भासेलच.
अच्छा.
जर आहार विहाराने अपेक्षित बदल झाले नाहीत किंवा शरीरात दोष खूप वाढलेले असतील तर औषधोपचारांचा विचार केला जातो.
मग यात काय असतं?
यात मुख्यत्वे दोन प्रकार येतात. पहिला म्हणजे शोधन चिकित्सा, ज्याला आपण पंचकर्म म्हणून ओळखतो.
पंचकर्म.
हो. यात वमन, विरेचन, बस्ती यांसारख्या क्रियांद्वारे शरीरात साठलेले विषारी घटक आणि वाढलेले दोष बाहेर काढले जातात. ही एक प्रकारे शरीराची आतून स्वच्छता आहे.
डिटॉक्सिफिकेशन सारखं.
अगदी. पंचकर्मानंतर दुसरा प्रकार येतो तो म्हणजे रसायन चिकित्सा.
रसायन चिकित्सा.
हो. रसायन म्हणजे शरीरातील सर्व धातूंना उत्तम पोषण देऊन त्यांचं बल वाढवणारी, तारुण्य टिकवणारी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी उपचार पद्धती.
यात काय वापरतात?
यात च्यवनप्राश, अश्वगंधा, शतावरी, कपिकच्छू म्हणजे कवचा, शिलाजीत, सुवर्णभस्म अशा अनेक वनस्पती आणि खनिजांचा वापर केला जातो.
हम्म.
ही रसायनं बीजाचं पोषण करून त्याचं सामर्थ्य वाढवतात असं मानलं जातं. पण पुन्हा एकदा सांगतो, हे सगळं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करणं आवश्यक आहे, स्वतःच्या मनाने नाही.
नक्कीच. आणि चौथा आणि शेवटचा मार्ग आहे मानसिक शुद्धी. आपण आधी थोडा उल्लेख केला होता याचा, पण याचं महत्त्व किती आहे आणि हे कसं साधायचं?
मानसिक शुद्धीला आयुर्वेदात खूप जास्त महत्त्व दिलं आहे, कारण मन आणि शरीर हे अतूटपणे जोडलेले आहेत असं आयुर्वेद मानतं.
हो, माइंड बॉडी कनेक्शन.
अगदी. मनातील विचारांचा आणि भावनांचा थेट परिणाम आपल्या शारीरिक क्रियांवर, हॉर्मोन्सवर आणि पर्यायाने प्रजनन संस्थेवरही होतो.
अच्छा.
त्यामुळे बीजशुद्धीसाठी मानसिक पातळीवर शांत, स्थिर आणि सकारात्मक राहणं खूप गरजेचं मानलं जातं.
मग यासाठी काय करायचं?
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंता, क्रोध, भीती, मत्सर यांसारख्या नकारात्मक भावनांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करणं.
सोपं नाहीये ते.
खरंय, सोपं नाही, पण प्रयत्न करायचा. सकारात्मक विचार करणं, कृतज्ञतेची भावना ठेवणं, नियमितपणे ध्यान करणं म्हणजे मेडिटेशन, प्राणायाम करणं, यामुळे मन शांत आणि एकाग्र होतं.
योग आणि सत्संग पण उपयोगी ठरतात.
हो, योग आणि सत्संग म्हणजे चांगल्या लोकांचा किंवा विचारांचा सहवास यांचाही फायदा होतो. यासोबतच संस्कारयुक्त वागणूक म्हणजे नैतिक आणि सदाचारी आचरण ठेवणं.
म्हणजे?
म्हणजे खरं बोलणं, कोणाला न दुखवणं, संयम ठेवणं हे सुद्धा मानसिक शुद्धीसाठी आवश्यक मानलं जातं. शांत, आनंदी आणि समाधानी मनस्थिती ही उत्तम आणि निरोगी बीजाच्या निर्मितीसाठी अत्यंत पोषक वातावरण तयार करते.
हम्म.
इथे एक गोष्ट पुन्हा अधोरेखित करायला हवी की हे चारीही मार्ग, आहार, विहार, औषधी आणि मन, हे एकमेकांशी जोडलेले आहेत.
अच्छा, आयसोलेटेड नाहीये.
नाही, त्यांचा एकत्रित परिणामच अपेक्षित आहे. ही काही दिवसांची ट्रीटमेंट नाहीये, तर गर्भधारणेची योजना करण्याआधी काही काळ, साधारणपणे किमान तीन ते सहा महिने आधी.
इतका वेळ?
हो, स्त्री आणि पुरुष दोघांनीही अंगीकारायची ही एक सजग जीवनशैली आहे. एक प्रकारची गुंतवणूक आहे ही, जी भावी पिढीच्या आरोग्यासाठी केली जाते.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय निघतो? असं दिसतंय की गर्भसंस्कार प्रक्रियेत बीजशुद्धी हा फक्त एक विधी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर तो एक अत्यंत विचारपूर्वक आखलेला, अगदी वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे.
बरोबर.
जणू काही एका निरोगी इमारतीचा भक्कम पाया आहे हा, ज्यावर पुढची निरोगी गर्भधारणा आणि सुदृढ संततीची इमारत उभी राहते.
अगदी बरोबर बोललात. लेखाच्या शेवटी जसं म्हटलं आहे तेच खरं आहे. निरोगी, बुद्धिमान, गुणवान आणि सक्षम संततीसाठी बीजशुद्धी हे एक भक्कम अधिष्ठान म्हणजे फाउंडेशन ठरतं असं आयुर्वेद ठामपणे सांगतं.
हम्म.
ही केवळ शारीरिक प्रक्रिया नाही, यात मानसिक, भावनिक आणि अगदी आध्यात्मिक पैलूंचाही समावेश आहे.
म्हणजे खूपच व्यापक आहे हे.
हो, थोडक्यात सांगायचं तर भावी संततीच्या केवळ जन्माची नाही, तर त्याच्या सर्वांगीण उत्तम आयुष्याची पूर्वतयारी म्हणजे बीजशुद्धी, असा या दृष्टिकोनाचा अर्थ लावता येतो.
आजच्या या सविस्तर चर्चेतून डॉक्टर यशवंत घोडे यांच्या लेखनाच्या आधारावर गर्भसंस्कारातील बीजशुद्धी या संकल्पनेचे अनेक पैलू उघडले.
हो, बरीच चर्चा झाली.
आणि हे स्पष्ट झालं की निरोगी पिढीसाठी आयुर्वेदाचा दृष्टिकोन हा गर्भधारणेनंतर सुरू होत नाही, तर तो खूप आधीपासून सुरू होतो, अगदी स्त्री आणि पुरुष दोघांच्याही सजग तयारीने.
बरोबर. प्री कन्सेप्शन केअर म्हणतो ना आपण, तसंच काहीसा प्रकार आहे हा, पण अधिक सखोल.
आणि यात फक्त औषधं नाहीत, तर आहार, विहार, मानसिक शांती आणि जीवनशैलीतले समग्र बदल अपेक्षित आहेत.
अगदी, एक संपूर्ण पॅकेज आहे हे.
यावर विचार करत असताना एक प्रश्न मनात येतो.
विचारा ना.
आरोग्याकडे पाहण्याचा हा जो दृष्टिकोन आहे, म्हणजे समस्या उद्भवण्याआधीच, अगदी नवीन जीव निर्माण होण्याच्या कल्पनेपासूनच आरोग्य संवर्धनाचा आणि सकारात्मक निर्मितीचा विचार करणं.
हो, प्रोॲक्टिव्ह अप्रोच.
हो, हा आजच्या धावपळीच्या आणि अनेकदा रिॲक्टिव्ह जगात, म्हणजे समस्या आल्यावर उपाय शोधणाऱ्या जगात किती महत्वाचा ठरू शकतो.
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा.
भावी पिढीच्या केवळ शारीरिकच नव्हे, तर मानसिक आणि गुणात्मक जडणघडणीची पायाभरणी गर्भधारणेआधीच सुरू होते, हा विचार आपल्याला काय शिकवून जातो, यावर नक्कीच अधिक चिंतन करायला वाव आहे.
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.